आज मी खूप छान असा टेस्टी झटपट बनणारा पदार्थ बनवते. त्याच्यासाठी मी कुकर ठेवला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं आहे. तसंच मी आता तांदूळ घेतलेले बासमती राईस, ते एक वाटी घेतले, ते पूर्णपणे धुवून स्वच्छ घेतले आहे दोन तीन पाण्याने. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी टाकली. त्याच्यानंतर स्वच्छ धुतलेले झाऱ्यामध्ये काढलेले तांदूळ टाकले, त्याच्यामध्ये पाणी उरलेलं नाही आहे. आता मी त्याला छान असं शेकून घेते, खुसखुशीत असं छान व्यवस्थित. त्याच्यासाठी मी आता दुसरा पदार्थ हा घेतलेला आहे की वटाणे घेतले. वटाणे माझ्याकडे फ्रोझन केलेले फ्रेश वटाणे होते, ते मी घेतले आहे. तुमच्याकडे जर वटाणे नसेल, शेंगा नसेल तर तुम्ही आहे ना तर भिजवून घ्या रात्रभरात वटाणा, तो पण छान वाटतो भातामध्ये. दोन हिरव्या मिरच्या टाकल्या, कुणाला पण जमेल इतका टेस्टी होतो ना हा भात पुलाव, खूप छान होतो. त्याच्यामध्ये दोन चमचे तिखट, एक चमचा हळद, तसंच एक चमचा गरम मसाला टाकते आणि त्याच्यानंतर मी त्याला चवीनुसार मीठ टाकून आणखी शेकायचा. पुलाव कधी जास्त शेकत राहायचा, त्याने तुम्ही दाणे जितके छान शेकल्या जाईल ना तांदूळ, तितकं तुमचा भात सुटसुटीत आणि छान होतो. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हा एक पदार्थ घालते, त्याने खूप छान दाणा दाणा भात होतो. तर बघा आता मी त्याच्यामध्ये खूप छान दिसतोय. आता त्याच्यामध्ये मी दोन चमचे, छोट्या चमच्यानी दोन चमचे दही, आंबट दही नाही आहे, मीडियम दही आहे ते घातलं आहे. दह्याने तुमच्या भाताची चव खूप छान होते, एकदम मस्त होते. आणखी एक पदार्थ म्हणजे मी एक चमचा त्याच्यामध्ये तूप पण घालते. तूप नसेल तर बटर घाला, बटर नसेल तर तुम्ही डालडा पण घालू शकता, डालडा तूप पण वापरू शकता, असं काही नाही. त्यांनी भात सुटसुटीत छान होतो. बघा आता झालंय. आता याच्यामध्ये प्रमाणशीर पाणी टाकायचं आहे. एकदम छान शेकले गेलेलं आहे पूर्णपणे. बघितलं कलर खूप सुंदर आहे, जास्त तिखट पण नाही, हे नाही, कोणी पण बनवू शकतं, न बनवणाराही बनवून खाऊ शकतो. आणि कुकरमध्ये कसं प्रमाणशीर जर तुम्ही पाणी घाला तर तुमचा भात कधीही सुटसुटीतच होतो. बघा आता मी पाणी टाकलंय, ते प्रमाणानुसार टाकलंय. कधी तांदूळाच्या वरती एक इंच पाणी ठेवायचं, बस, त्याच्या व्यतिरिक्त पाणी नाही ठेवायचं. बघा एक इंच म्हणजे एक इंच, म्हणजे तुमचा भात खरंच छान होतो. आणि दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या, दोन शिट्टीच्या वरती कुकरमध्ये होऊ नाही द्यायचा भात, म्हणजे सुटसुटीत होतो, छान पण होतो. बघा किती छान तयार झालेला आहे, एक नंबर दिसतोय, तसाच छान झालेला आहे. बघा सुंदर भात झालेला आहे. आता मी काढून पण दाखवते. गरम गरम भात, उन्हाळा असो की पावसाळा, गरम पदार्थ खायची इच्छाच होते. आणि पुलाव म्हटलं की झटपट बनतो आणि कुकरमध्ये जर व्यवस्थित प्रमाण घेतलं तर तो छानच बनतो. बघा मी बनवलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की कळवा. साधी सोपी अगदी सरळ रेसिपी आहे, कुणालाही जमेल एवढी आणि झटपट जमेल अशी. तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स द्या. भेटूया पुन्हा. Thank you so much. Bye.